आतापर्यंत खूप खेळले ना तुम्ही? खेळायला लागला. व्हिडिओ पाहून बंद झाला का आता? बरं बाबा, थंड वातावरणामध्ये खेळण्याचा आनंद घेत आहे. फोन पवरते काका. पहा आता अशा गोष्टी आता आमच्या गावाकडे चालते आता. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? हे बघा मित्रांनो, मी गावामध्ये आलो होतो, भावाच्या घराकडे गेलो होतो काही कारणानं. हे बघा आता मुली लागले मस्त खेळायला. हे बघा गावाकडचे खेळ अशा प्रकारे आहे, पाहून घ्या आता तुम्ही. हे बघा कसे खेळताय बघा आता, पाहून घ्या. मस्त मनोरंजन असे खेळ आहे. पाहून घ्या आता तिकडे चाललो आता मी. हो दे, हो दे ना खेळ ना, हो दे, हो दे. हे बघा मोठमोठ्या बायांसुद्धा भाग घेतला आहे खेळामध्ये. हे बघा अशा एकमेकाला कसे मारते बघा. जबरदस्त खेळ आहे असा गावाकडला. हो दे ना, हो दे ना तुमचा खेळ. अंगावर अंगावर हा हो दे ना, हो दे ना तुमचा. आता आत्तापर्यंत खूप खेळले ना तुम्ही? हा आत्तापर्यंत खूप खेळले ना तुम्ही? खेळायला लागला. हे बघा बाया सुद्धा लागले खेळायला. पाहून घ्या तुम्ही आता. लागले आता बाया खेळाले. हा खेळा खेळा ना तुम्ही, खेळा ना. आता खेळले मस्त. आता व्हिडिओ पाहून <laughs> बंद झाला आहे का? हा व्हिडिओ पाहून बंद झाला आहे का आता? पहा आता खेळते बा आता बाया आता. बरं बाबा, असे हे गावाकडचे खेळ आहेत. मनोरंजन होते, दिवसभर उष्णता असते, संध्याकाळी थंड वातावरणामध्ये खेळण्याचा आनंद घेत आहे. पहा आता खेळण्याचा आनंद. फोन पवरते काका. पहा आता अशा गोष्टी आता आमच्या गावाकडे चालते आता. असे आमचे गावाकडचे खेळ आहेत. पाहून घ्या जबरदस्त आमचे.
गादागुदी आहे.
बघा इकडे आहे पोरी खेळत आणि हे इकडं इकडं हा मारा ना, मार मार. पाहून घ्या आता हे असे चेंडू फेकते आता हे अशा प्रकारे. या खेळाला आमच्याकडे गादागुदी असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. चला आता भावा बहिणींनो, मी चाललो आमच्या घराकडे. खेळ झाला समाप्त. <laughs> चाललो आता मी आमच्या घराकडे आता. हे बा हे पोरगी नाचता आहे. हे पोरगी लागली आता नाचायला. पाहा आता भाषी आपली.
बघा आता हे चाललो आता घराकडे आपल्या. आलो आता भावा बहिणींनो मी घराकडे. हे बघा आता हे अशा प्रकारे आता आमच्या गावाकडले खेळ राहते. सुमित्रा लागली झाडाले आता, हो ना?
हो, झाडत आता.
झाडत आहे. आणि बापू आत्ता हलता आला बकऱ्या चरून. काल आम्ही दोघं गेलो होतो बकऱ्याकडे, आज बापू गेला होता बकऱ्याकडे. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आमच्या गावाकडची संस्कृती, गावाकडचे खेळ कसे वाटले सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या गावाकडचे व्लॉग्स, आमच्या जीवनातले व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्लॉग्समध्ये.